श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, गुरुमाऊलींचे अमृततुल्य हितगुज त्यातलेच काही पॉईंट मी तुम्हाला आज सांगणार आहे. नंबर 1, मल्हारी सप्तशती ग्रंथ वाचल्याने सर्व अडकलेली कामे, मुलामुलींचे विवाह प्रश्न, नोकरी, शिक्षण, अपत्य प्रश्न, घरकुल व्यापार, शेतीचा प्रश्न, आजारपण, मनशांती या प्रश्नांवर मात करता येते. या सर्व प्रश्नांना आपली कुलदेवी व कुलदैवत खंडोबा जबाबदार आहेत. नंबर 2, म्हणून या दिंडोरी प्रणित स्वामी सेवा मार्गातून पूर्वजांनी शिकवलेली देवी खंडोबाचे कुलधर्म कुलाचार करावेच असे सांगितले जाते. कसे करावे हे शिकवले जाते. पितर हे देवांपेक्षा श्रेष्ठ आहे. स्वामी सेवा मार्गातून पूर्वजांनी शिकवलेली देवी पितर हे देवापेक्षा श्रेष्ठ आहेत. ज्यांनी आपल्याला जन्म दिला आहे ते नक्कीच देवापेक्षा श्रेष्ठ आहेत. म्हणूनच त्यांची सेवा महालय श्रद्धेने करणे त्या श्राद्ध म्हणतात. सेवा पितरांची या ग्रंथाप्रमाणे सर्वांनी घरीच स्वतः श्राद्ध तर्पण करावे, सोय पुरोहित व्हावे. सर्व पितृ अमावस्येला तिथी माहीत नसल्याने पितरांचे श्राद्ध करावे. त्याचप्रमाणे जो रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करून सारामृत पोथीचे 3 अध्याय वाचतो त्याचे दैवी, आध्यात्मिक व भौतिक संकटे स्वामी दूर करतात. सर्वप्रथम पितर मग देव. सर्व कुळांना पितरांना आशीर्वाद असेल तरच प्रगती होते. कोरोना महामारी अनेक लोक गेली, त्यांची प्रेतेसुद्धा मिळाली नाहीत, त्यामुळे त्यांचे अंत्यसंस्कारसुद्धा झाले नाहीत, अंत्येष्टी झाली नाही, उत्तरक्रिया झाली नाही. त्यामुळे मोठा पूर्वजांचा दोष निर्माण होऊन अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. तुम्ही जर या लोकांना पितर सेवेचे महत्त्व सांगितले तर ते जागेवर येतील, त्यांचे आयुष्य सुखी होईल व खूप मोठा आशीर्वाद मिळेल. गर्भसंस्कार, बालसंस्कार, शिशुसंस्कार हा या मार्गाचा पाया आहे. विद्यार्थ्यांनी रोज आपल्या आईवडिलांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार करावा. काय अनुभव येतो ते बघा. सूर्य नमस्कार घातल्याने अध्यात्म व विज्ञान संस्कार यांची सांगड घातली जाते. बिना वेदना, बिना केमो, बिना शस्त्रक्रिया कुठलाही कॅन्सर 100% बरा होतो. घशाच्या कॅन्सरसाठी रानभेंडी मधात उकळून घ्यावी व पोटातील कॅन्सरसाठी संजीवनी दवा म्हणून वेखंड गोमूत्रात उकळून घेणे किंवा बाह्य कुठल्याही गाठीवर वेखंड लेप करणे, लावणे. त्याचप्रमाणे गेली 40 वर्ष झाली दिंडोरी प्रणित मार्गात सांगितले जात आहे की वास्तूतील आग्नेय अग्नी दिशेचे पाणी काळा कडप्पा भयानक कॅन्सर टाईप आजार निर्माण करणारे आहे. कडप्पा लाल, पिवळा, पांढरा रंग द्यावा.
पाणी जागा बदलावी. अग्नी आणि पाणी शत्रू आहेत. आतड्यांचे, पोटांचे विकार होतात. अपचन त्रास, सतत दवाखान्यामागं लागतो. घरातील बंद घड्याळे, फुटकी भांडे, फाटलेले कपडे या तुमच्या कर्जबाजारी करतात. फेकून द्या ते सर्व. यामुळे नकारात्मकता वाढून आजारपण वाढते. स्वयंपाकघर, बेडरूम, देवघर, बैठक योग्य दिशेस हवी तर ती तुम्हाला यश मिळवून सुख देते. त्यानंतर नवरात्रात कसे करावे, घट कसा बसवावा, दुर्गाशक्ती पाठ कसा करावा हे या मार्गात आपल्याला सांगितले जाते. या नवरात्रात तसेच रोज भगिनीने एक माळ जप नवारण मंत्राचा करावा. हा अत्यंत सामर्थ्यशाली मंत्र आहे, कारण नवरात्रात 9 या आकड्यास असामान्य महत्त्व आहे. हा मंत्र 9 अक्षरांचा आहे. 9 हा आपल्या अंकशास्त्रातील मुख्य अंक आहे. 9चा पाढा म्हणा. 9 दुने 18, 8 + 1 = 9 असा एक परिपूर्ण अंक आहे. नवरात्रात देवीचे रोज जितके जमतील तितके पाठ करावेत. कोणाला 1 जमेल, कोणाला 9 जमतील, कोणाला 10, 11, 21, 51, जेवढे जमेल तेवढे जास्तीत जास्त पाठ करावे. प्रकृतीस झेपेल असेच उपवास करावे. 3 वेळेस फलाहार करावा. या नवरात्रात 3 नवरात्र येतात. पहिले 5 दिवस सरस्वती नवरात्र, नंतर 9व्या दिवशी औद्योगिक नवरात्र. या दिवशी गायत्री माता उत्थान उत्सव व खंडे नवमी असते. जो कोणी 11 माळी स्वामींचा जप करून क्रमशः 3 अध्याय वाचेल व त्याबरोबर एक माळ गायत्री मंत्र, मृत्युंजय मंत्र व नवारण मंत्राचा जप करेल त्याचे आरोग्य अगदी ठणठणीत राहील. हे आम्ही अगदी छाती ठोकपणे सांगतो. या सेवेने महिनाभरातच अनुभव येतो ते सांगावे. झालेली सेवा श्री स्वामी गुरुमाऊलींचरणी अर्पण. तर मित्रांनो, यातले काही पॉईंट तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.